म्हणायला लावलं होतं मला चिठ्ठीमध्ये, मी गाणं बोलली आणि मला मस्त किस्ती भेटली आहे प्रियंकाकडून. छान आहे मान. गुड इव्हिनिंग सर्वांना. आता संध्याकाळ झालेली आहे. मी आणि राहुल आम्ही दोघे पण चाललोय साईच्या घरी कुंदेवाडीला. प्रियंकाचा हळदी कुंकू आहे, त्यामुळे खूप काही गडबड आहे. गाडीवर बसता बसताच बोलते. प्रियंकाच्या घरी जायच्या आधी आम्ही मार्केटमध्ये दाताच्या दवाखान्यामध्ये आलो होतो, कारण राहुलच्या दाताचं चेकअप करायचं होतं. या ठिकाणी नाशिकचे डॉक्टर येत असतात, तर त्यामुळे मग तिथे नंबर लावलेला होता. अर्धा पाऊण तास आम्हाला तिथेच लागला. त्यानंतर थोडासा अंधार पडला, मग आम्ही कुंदेवाडीला गेलो.
बुवा, जोडी.
का बरं चालले?
येतो ना आता, टाइम झाला, आंधळा दिसत नाही मला.
<laughs> दिसत नाही. <laughs> चला, welcome. रांगोळी आहे का लोंढे गल्ली?
बाय.
अरे बापरे, तुम्ही चालले?
मी चालली आता. मला लग्नाला जायचंय. तुम्ही उशीर आले, नाही तर माझ्या हातचे स्पेशल भजे खायला भेटले असते.
हो का? अंशु, तू चालली? ए राहुल, काय खायला?
स्पेशल भजे तळत होते मी, तुम्ही लेट आल्या.
थांब, नाही नाही, तू थांब. माझ्या भाऊजाईने सगळ्यांना भजे तळून खाऊ घातले, मीच राहिले. पण जाऊ दे, माझा उपवास आहे, डायटिंगवर आहे सध्या मी, त्यामुळे मला काय तेलकट खायचं नाही, त्यामुळे तिला मी जाऊ देणार आहे. पण तू थांब. मी माझ्या अंशूला आणि सईला काहीतरी आणलेलं आहे.
हो बापरे.
फक्त कॅडबरी कशी घेतली लगेच. तुला पण पाणी चालत भामटी, पाणी देत, पाणी पाहिजे ना, कशी पळाली.
दादा निघाले.
मला पाणी नाही दिलं तू. सई कॅडबरी कशी घेतली का ग? पाय ना, गेली पळून. इकडं कोण कोण बसलेले? <laughs> आली ना पळून. ते छोटं बाळ कॅडबरी खातं का? चॉकलेट दे रे याच्यातून त्या बाळाला एक पर्समध्ये पाय.
पर्समध्ये का?
हा दे त्याला,
कॅडबरी खातो का? खाईल ना तो, धर.
घे रे. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ तुम्हाला मंगळवारचा येतोय. गणेश जयंतीच्या दिवशी प्रियंकाच्या घरी म्हणजे सईच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता, त्यामुळे आम्ही इथे सर्वजण आलोय. मावशी त्या पण आलेल्या होत्या, मामी आल्या आणि प्रियंकाच्या घरी ना खूप छान असं मस्त डेकोरेशन केलं होतं, खूप भारी. तर गणेश जयंती असल्यामुळे ना तिने खूप छान असं मस्त नागिलीच्या पानांचा गणपती बाप्पा बनवला होता. आणि इकडे पण छोटीशी पितळीची गणपती बाप्पांची मूर्त स्थापन करून खूप म्हणजे खूप भारी डेकोरेशन केलं होतं. आणि हे नाव तर तुम्हाला माहितीच आहे, पूजाने बनवलेलं. सर्वांना या नावाचा खूप वापर झाला, सर्वांनी नेलं डेकोरेशनसाठी ते नाव. आणि बाजूला पण इकडे भरपूर साऱ्या पतंग लावलेल्या होत्या. आणि या ठिकाणी महाराज छान असे मस्त वडाच्या झाडाखाली निवांत बसलेले. तर हे वडाचं झाड आणि महाराजांची मूर्त अक्कलकोटवरून मोठ्या बहिणीने आणलेली होती प्रियंकासाठी.
तेव्हा तिची प्राईज आहे ना 1200 रुपये होती. तुम्ही मला विचाराल म्हणून आधीच सांगून दिलं. आणि हे प्रियंकाचं घर.
मम्मीला झाकून द्यायचं. तिथून वाण दे का मम्मी असं. मम्मीच्याच पाया पडायचं.
ऋतू, तू कधी आली?
तुझा 10 मिनिटं आधी.
हो का?
हा का? मग पहिले चिठ्ठी.
कोपऱ्यात बसून खाती माझी बहीण गरम गरम भजे.
कोपऱ्यात बसती पाहिलं का?
हा, <laughs> मस्त गरम गरम भजे, कुरडाई तळली. प्रियंकाने सर्वांसाठी गरमा गरम भजी कुरडाई तळून ठेवली होती. हा मग घे ना, घे. बाहेर खाईल ना तो, बाहेर दे ना. तो बाहेर बसलाय दाजींजवळ त्याच्या. ऋतू दे ग.
नाही, असं नाही, डबल डबल
मला उपवास आहे ना ग, घरीच उपवास सोडीत. उपवास गणेश जयंतीचा. प्रियंकाच्या जाऊबाई पण आलेल्या होत्या. आसपासच्या महिलांना पण तिने बोलवलं होतं. आज प्रियंकाचं हळदी कुंकू तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटलं. मला एक दोन ताईंच्या कमेंट आल्या होत्या की प्रियंकाचं हळदी कुंकू झालं नाही का? आणि खूप म्हणजे खूप भारी डेकोरेशन केलं होतं तिने. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा.
चिठ्ठी राहिली मावशीची अजून.
जोरात चिठ्ठी थांब, मी काढते चिठ्ठी वाचून पाहू. पाहू मला चिठ्ठी वाचून घेऊ द्या ना. डान्सची चिठ्ठी मला दिला तर काढून द्यायची. थांब, मी वाचून घेते, डान्सची काढावी.
ए, मी कधी डान्स केला का? आता शाळेत केला का डान्स?
तिळगुळ घे गोड गोड.
आता जाऊ सोन्या आकाच्या इथं मी अजून
लवकर पुढच्या वर्षी गणपती बाप्पा येऊ दे.
ए जा प्रियंका, पहिलं प्रियंका.
सर्वांनी तोच आशीर्वाद दिला.
काढ ना चिठ्ठी काढायची, वाण नाही घ्यायची. वाण दुसरे, वाण दुसरे चिठ्ठी घे.
काय निघत आहे काय माहिती चिठ्ठीमध्ये.
तशी माय
गाणे
बोला.
गाणं म्हणायचं.
ते नाही
आता कोणता म्हणू मग?
कोणतं पण म्हण, गणपतीचं वगैरे कोणतं पण म्हण.
अहो, आम्ही सगळे चिठ्ठ्या काढून घेतल्या आणि डान्सची ठेवणार होतो तुम्हाला, पण आलीच नाही.
पिक्चरचा म्हण मी आहे. अगं पिक्चरचा म्हण ना, मी आहे ना जोडी तुला. पिक्चरचा म्हण.
गणपतीवर जास्त प्रेम आहे गणपती.
सांग ना मग गणपतीचं एखादं गाणं.
ए, मी तुला काय म्हटलंय? पिक्चरचं पण तुला जोडी आहे म्हणायला गणपती. कोणतं पण देवाचं गाणं म्हण.
तू आठव मी यांना वाण दिलं होतं. दे
आज
पण म्हणायचं बरं का गाणं हिला म्हणायला ना सगळ्यांनी.
मी बसते नाही, मी नाही जाणार. मी नाही जाणार.
या सगळ्या कुंद्याळीच्या यांना कुठं लांब जायचं नाही, तुम्हालाच लांब जायचंय.
हा, इथेच आहे. हे सांगा ना मग.
10ला होईल एवढंच होईल, जाऊ दे.
म्हणणार कधी गाणे म्हणते काय मग?
म्हण आज म्हण म्हणून कोणीच नाही केलं.
सांग मग वैशू म्हणणार, आपण दोघी म्हणू.
तू सुरुवात कर ना, म्हणते ना मी. माझा घसा बसेल तरी पण लागला.
आता तुम्हाला कोणतं माहित ना म्हणायचं यांना यायला पाहिजे ती गाण्याची वैशू मम्मींना.
देवाचं. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या सारखा तूच देवा, तुला कोणाचा नाही
वेळोवेळी संकटातुनी छान मस्त. ए, एक फोटो घे ना दीदी आमच्या सगळ्यांचा.
मी नंतर विसरले.
फोटो फोटो घेऊ.
मला लावलं ना मला चिठ्ठीमध्ये. मी गाणं बोलली आणि मला मस्त किस्सी भेटली आहे प्रियंकाकडून. छान आहे मान. प्रियंका, येऊ का? येते बर का. सई, बाय बाय कर. अगं नको, मी नाही खाणार ते, मला उपवास आहे ना. मी गणपतीला अजून नैवेद्य नाही दाखवला. हं? येऊ का? दे तू नाश्ता सर्वांना. केला केला. त्याने काय भजे कुरडाई दिली ना मम्मीने त्याला.
काय करता?
आणि चाल, यायचं का तुला?
यायचं का?
दीदी राहणार आहे आज.
बाई.
आता आम्ही सर्वजण निघालोय प्रियंकाच्या घरून. अजून 2-3 ठिकाणी जायचंय.
चल प्रियंका, Bye bye.
Sai, bye bye. अगं या पटापट.
राणी मावशी आली का? राणी मावशी आली.
राणी मावशी.
नमस्कार.
नमस्कार तुम्हाला पण.
नमस्कार.
झालं का जेवण? जेवा जेवा. नाही, झालंय झालंय. मी जेवा जेवा म्हणते. देवघर बघा ना किती छान आहे. काय छान आहे ना, किसनी लय मस्त आहे.
मसाला दूध थोडं थोडं घ्यावं. घे ना.
चला येऊ का ताई?
प्रियंकाचं हळदी कुंकू घेतलं. त्यानंतर आम्ही मावशीच्या मुलीकडे आलो. पोपटी साडी घातलेली ना मावशीने, तर तिची सर्वात मोठी मुलगी मयुरी. मयुरीचं हे घर खूप मोठा बंगला आहे तिचा पण. आणि तिची लहानी जाऊबाई मला हळदी कुंकू लावते. दोघी सख्या जावा आणि एकत्रित राहतात त्या. तर खूप मोठं कुटुंब आहे त्यांचं आणि छान आहे परिवार सर्व काही. तर डेकोरेशन वगैरे तिने काही जास्त केलेलं नव्हतं, साध्या सिंपल पद्धतीमध्ये हळदी कुंकूचा कार्यक्रम केला होता तिने. त्यानंतर मग ननंदबाईच्या घरी यायचं होतं, त्यांच्याकडे पण हळदी कुंकूचा कार्यक्रम होता.
आला लपलाय.
कोण लपलंय?
ओम लपलाय.
ओम का बरं लपला?
त्याला मी फोटो काढायला आवाज दिलता ना, तर तुम्ही आले तर लपलाय.
खूप छान रांगोळी काढली.
खरंच Thank you.
मस्त काढली. झालं का सुरू हळदी कुंकू? चल मग चला.
हो झालं, पण तुम्ही 2 मिनिटं बरं का, 2 मिनिटं, 2 मिनिटं मी हे चालू करते.
ए पिल्ला, स्नेहा कॅडबरी नाही खात अजून, अजून खात नाही ना तू. हो तुमचं बाळ घेऊन चालले बरं का मी. स्नेहा जाऊ दे, तिला नाही लागत. मी चालले घेऊन आता बाळाला. मग तुम्हाला पा दिला नाही, जाऊ का घेऊन?
आली का दूध ठेवलं ते गरम करत.
सगळ्यांचं झालं वाटतं, मीच राहिले का शेवट?
तुम्ही ना अजून यांच्या इथं खाली सवासणी होत्या राहिला, बाकी सर्व बायका येऊन गेला.
आज बऱ्याच ठिकाणी हळदी कुंकवाचं आमंत्रण होतं, पण सर्व काही शूट करत बसले नाही, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. इथे पण छान असं मस्त नीलमने डेकोरेशन केलेलं होतं हळदी कुंकवाचं आणि बऱ्याच बायका येऊन गेल्या. सर्वात शेवटी मी आली. नीलमने मला मसाला दूध आणलं होतं. मी नाही बोलले, पण तिने काय ऐकलं नाही, बळजबरीने दूध दिलं मला. तर मग मी थोडंसं घेतलं आणि छान मस्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला त्यांच्या घरी पण.
नाही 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 नाही, हे बघ बाळ, हे बघ बाळ आणलं बघ बाबांनी,
नेलं तुमचं बाळ,
बाय बाय कर, बाय बाय कर.
हे बघ बाबांनी बाळ आणलं.
आपला रोज द्या
चला आपण बाळ आणू, रडायचं नाही.
घेऊन चालले तुमचं बाळ.
हे बघ आणलं, आणलं बाळ, हे बघ बाळ, बाबाला म्हणा आहे ना बाळ.
बाय बाय.
मग आपलं अगं आपलं बाळ आहे ना, आपले बाबा आहे ना.
चला.
कॅडबरी फोडून खाय ना.
पडून दे का मी बघ उभे
आमची स्नेहा बघितले ना कशी रडती.
ते. हा हे हे बाबा मध्ये या, बाबा मध्ये या, बाबा मध्ये या, मध्ये या, मध्ये या.
चला आता निघतो. बाबा बाळ द्याव त्यांचं.
हे बघ बाळ आणलं बाबांनी, बाबांनी बाळ आणलं हो का?
आम्हाला जायचं. तिला दे आम्हाला, दे आम्हाला.
नाही बाळ नाही खात आहे ना, बाळ नाही खात, घे
खाता खाता.
बाळ नाही खात, बाळाला पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
ननंदबाईच्या घरी हळदी कुंकू घेतलं. त्यानंतर मग आम्ही घरी आलो, स्वयंपाक केला. त्यानंतर गणपती बाप्पांच्या दर्शनाला गेली होती. ते सर्व तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दिसलं. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट.